भगवान बाबांचा नारळी सप्त्याचा आजचा सांगताय आणि या दरम्यान ओबीसी नेते लक्ष्मणजी हाके या ठिकाणी आलेले आहेत. सगळे जाती धर्माचे लोक एकत्रीकरण आलेत आणि मोठा जनसमुदाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय नारळी सप्त्यामध्ये. काय एकूणच हे चित्र पाहून वाटतंय?
खरं तर बीड जिल्ह्यामधली माती, बीड जिल्ह्यामधली माणसं आणि बीड जिल्ह्यामधला कष्टकरी वर्ग वर्षभर तो पुण्याला असतो, मुंबईला असतो, इरिगेटेड भागात असतो, पण संत भगवान बाबांनी सुरू केलेल्या या वारकरी पंथामध्ये, समुदायामध्ये त्यांचा जो उत्साह आहे हा उत्साह खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला बघायला मिळावा. कारण या मातीची, या भूमीची आणि बीड जिल्ह्याची बदनामी गेल्या दोन चार महिन्यामध्ये जी झालेली आहे, खरं तर या माणसांमध्ये येऊन या माणसांच्या भावना काय आहेत, माणसं किती प्रेमळ माणसं आहेत हे बघायला खरं तर मला आज इथं भेटलंय. हे चित्रसुद्धा तमाम महाराष्ट्रानं बघायला हवं.
बीड जिल्ह्यामध्ये तीन नारळी सप्ताह आहेत. तिन्ही नारळी सप्त्यामधले जे महंत आहेत प्रत्येकाचं म्हणणं आहे की सगळ्या जाती धर्मांना एकत्रीकरण करणं हा नारळी सप्त्याचा उद्देश आहे. त्यांच्या त्या वक्तव्याकडे कसं
खरं तर या वक्तव्याकडे मी सकारात्मक अर्थानंच बघेन, पण तसं होत नाही. आता धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा गटबाजीला उधाण आलेलं आहे आणि हे हे काय आजच आहे असं नाही, इतिहासामध्येही संत भगवान बाबांना सुद्धा या प्रश्नाला सामोरं जावं लागलेलं आहे.
ते उधाण आलंय, मात्र ते कमी करण्यासाठी एक भावना चांगली निर्माण होण्यासाठी पुन्हा पुढाकार घ्यायला पाहिजे याच्यामध्ये.
नाही, जनतेच्या मनाची भावना ज्याला समजेल तो अजिबात दुही करणार नाही. एवढी सगळी जनता आहे, या जनतेला काय कुठं गाड्यातनी भरून आणलंय का इथं? त्यांची भगवान बाबा प्रती असणारी आस्था, त्यांचा स्वभाव, एवढी लाखो लोक इथं शिस्तीने येत आहेत, शिस्तीने बसतायत, हे पहा ना. म्हणजे जनतेच्या मनात काय आहे हे जर तुम्हाला समजत नसेल तर मग अवघड आहे.
याच्यामध्ये बारकाईनं जर अभ्यास केला तर ज्या गावगावच्या पंक्ती या ठिकाणी होत आहेत त्या भाकरी बाहेरून आणल्या जात आहेत आणि फक्त इथं भाजी बनली जाते. हे हे बारकाईनं हे ह्या गोष्टी जर बघितल्या तर परत एकदा सर्व जाती धर्मांना एकत्रीकरण आणण्याचा उद्देश जो आहे या नारळी सप्त्याचा म्हणावा लागेल.
नाही, हे बघा, आता दोन हजार पंचवीस साल आहे. दर दहा पंधरा वर्षाला समस्या बदलतात, अडचणी बदलतात, नवीन युग येतं, तरुणांच्या समस्या, आणि ह्या सगळ्या समस्यांना सामोरं जात असताना आपली परंपरा, आपला वारसा, आपले संत महंत, आपले आचार विचार हे बरोबर घेऊन आपण पुढे चाललं पाहिजे. भौतिक बदल हे स्वीकारलेच पाहिजेत, त्यात वाद नाही, पण आध्यात्मिक आणि धार्मिक परंपरा ही आप-, ही आपल्याला टिकवली पाहिजे. त्यामुळे आजचा तरुण वर्ग जेवढा सजग आहे तेवढं राजकारणी लोकांनी आणि पुढारी लोकांनी सजग व्हायला हवं असं मला वाटतं.
जे बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे आणि सुरेश धस हे कट्टर विरोध पाहायला मिळाला, मात्र या कार्यक्रमामध्ये नारळी सप्ताहाच्या ते एकत्रीकरण येत आहे, त्याकडे
आता खरं तर हा धार्मिक कार्यक्रम आहे, सामाजिक कार्यक्रम आहे. धार्मिक कार्यक्रम असताना ही जी भावना आहे ही भावना खरं तर लोकप्रतिनिधींची कायम असायला हवी. एक कुठलं तरी प्रकरण गावलं किंवा एक कुठली तरी गोष्ट गावली की त्याला या बाजूनं त्या बाजूला आणि त्या बाजूनं या बाजूला जे काही काही गोष्टी घडतात त्या घडायला नको आहेत. इथं तरी किमान भगवान बाबाच्या पवन स्पर्शानं पवन झालेल्या भूमीत आदर्श वागावं लोकप्रतिनिधींनी असं मला वाटतं.
ज्यावेळेस हे या ठिकाणी येतात कुठंतरी मनोमिलन, चांगले विचार घेऊन जातील असे अपेक्षा आहे.
हे बघा, जनता जनतेचं मनोमिलन झालेलं आहे, आता यांनी ठरवावं काय करायचं ते.
धन्यवाद. हे होते लक्ष्मणजी हाके, ओबीसीचे नेते आणि नारळी सप्त्यादरम्यान ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले गेलेत आणि या ठिकाणी हा सांगत्याचा कार्यक्रम जो आहे तो सुरू झालेला आहे. आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, बीड, पिंपळनेर.